हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज आप्पे पात्रामध्ये साबुदाणाचे वडे करणार आहे, छोटे छोटे. हे बघा, त्यासाठी साबुदाणा आहे फिलवून घेतलेला आहे आणि आता दाण्याचा कूट ॲड करायचा आहे यामध्ये आणि हे बटाटे आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेली अशी हिरवी मिरची ॲड करायची आहे, जिरा ॲड करायचा आहे अर्धा चमच आणि सांबार आणि चवीनुसार मीठ. थोडं मी जास्त घालते कारण तर आपण दाण्याचा कूट वगैरे टाकायचा आहे. शेंगदाणे भाजून बारीक कूट केला आहे, आपण दोन ते तीन चमच ॲड करू यामध्ये. बस. आता बटाटे हे बघा उकडून घेतलेले आहे. हाताने याला छान असं मिक्स करायचं आहे. हे बघा, असं छान असं मिक्स करून पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊ. हे बघा, असे अशा प्रकारे मी असे गोळे करून घेतलेले आहे छोटे छोटे. आता आपे पात्रामध्ये ॲड करू याला. आधी तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा असं. आता यामध्ये आपण हे गोळे ठेवायचे आहे. आधी या साईडला ठेवू, कारण मध्ये ठेवलं तर जळून जाते, छान टमक फुगून जाते. थोडं थोडं आपण तेल ॲड करू यावर. आता मीडियम गॅसवर आपण याला होऊ द्यायचा आहे, झाकण ठेवू. दोन मिनिट झालेले आहे, बघू आपण. आधी मधातलेच फिरवून घ्यायचे आहे. हे बघा, म्हणजे मधात जाळ जास्त लागते ना, त्याच्याने असे फिरवून घ्यायचे आणि हे साईडला नाही लागत जाळ. आता या साईडने आपण थोडं थोडं तेल ॲड करायचं यामध्ये. असं साईडने आपल्याला असं करायचं आहे. हे बघा, म्हणजे छान होऊन जाते आपले हे आप्पे, साबुदाणा आप्पे. हे बघा, अशा प्रकारे आपले साबुदाणा आप्पे तयार झाले. आणि रेसिपी ट्राय नक्की करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि छान टेस्टी वाटते असे आप्पे.